वीट उत्पादक व वाहतूक कामगारांच्या मागण्या मान्य करा - उमेश वडमारे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे वीटभट्टी कामगाराच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्यांच्या संसारोपयोगी साहित्याची मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे त्यांना तातडीची मदत करण्याची गरज आहे. घर, इमारती निर्माण करण्यामध्ये वीट उत्पादक व कामगारांच्या कामाचे योगदान फार मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र त्यांना त्यांचे कुटुंब जगवण्यासाठी आर्थिक लाभ देण्यात यावा. यामध्ये सुशिक्षित व अशिक्षित तसेच महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर आहे. यासाठी शासनाने या कामगारांच्या मागण्याकडे लक्ष द्यावे व मागण्या पूर्ण कराव्या. या पार्श्वभूमीवर खालीलप्रमाणे मागण्या करत आहोत. एक. वीट उत्पादक कामगार तथा वाहतूक कामगारांना किमान वेतन लागू करा आणि त्याची अंमलबजावणी करा. दोन. वीट उत्पादक कामगार तथा वाहतूक कामगारांना सामाजिक सुरक्षा देण्यात यावी. त्यांना अपघातासारख्या घटनासाठी विमा कवच, इन्शुरन्स लागू करा. तीन. वीट कामगार बहुतांश बेघर असल्यामुळे घर बांधण्यासाठी त्यांना शासकीय जमीन देण्यात यावी व घरकुल योजनेचा लाभ द्यावा. स्टार चार. वीट कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती व शैक्षणिक साहित्य, बारावी पर्यंतचे शिक्षण मोफत द्या. पाच. अतिवृष्टीमुळे झालेल्या संसार उपयोगी साहित्याच्या नुकसान भरपाई म्हणून प्रत्येकी पंचवीस हजार रुपयेची मदत करा. आज नुकत्याच झालेल्या वीटभट्टी कामगार संघटनेच्या बैठकीमध्ये दि. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या रोजी भव्य वीटभट्टी कामगार असा मोर्चा निघणार आहे. तरी सर्व वीटभट्टी कामगारांनी मोर्चात सहभागी व्हावे. मोर्चाची वेळ व ठिकाण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय बीड होणार असून मोर्चाचे अध्यक्ष उमेश भैया वडमारे व कॉ. नामदेव चव्हाण साहेब व सर्व वीटभट्टी कामगार उपस्थित राहतील.
तयार होतात, बंगले तयार होतात, एस टी तयार होते, विमान तयार होतं, पण हे तयार करणाऱ्या गरीबाला विमानात बसता येत नाही. हे तयार करणाऱ्या गरीबाला तर तुम्ही वीट उत्पादक आहात. या विटामुळं आयुष्याला किती बंगले झाले ना, माळ्यावर माळ्या झाल्यात ना, ज्या माळ्या तुम्ही बांधता त्या माळ्यामध्ये तुम्हाला होत आहे. हे जे दुष्टचक्र आहे हे आपल्यावर लादलेलं आहे. या संदर्भात आपले सर्वांचे बाप बाबासाहेब काय म्हणाले होते की इथं जाती तर आहेतच. समजा हा एका जातीचा, हा एका जातीचा, मी एका जातीचा, समजा ते सात जाती, इथं जाती जातीत भांडण लावले. आता बघतो आपण, आज बघतो आपण मराठा विरोधात वंजारी, वंजारीच्या विरोधात बंजारी.